कोल्हापूर शिवसेना शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक, खासदार सं धनंजय महाडिक तसेच अन्य प्रमुख नेत्यांची खासदार मंडलिक यांच्या रुईकर कॉलनीतील बंगल्यात बैठक संपन्न झाली. यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार संजय मंडलिक म्हणाले, पराभव मान्य असून यापुढे जनतेची कामे करत राहू. तसेच त्यांनी श्रीमंत शाहू यांचे अभिनंदन करून यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार धनंजय महाडिक म्हणाले, शाहूंच्याबद्दल सर्वांना आदर असल्यामुळे त्यांना त्यांचा फायदा मिळाला.
महायुतीचे उमेदवार सन्मान्य खासदार संजय मंडलिक साहेब या हे काल पराभूत झालेले आहेत, परंतु या लोकसभा मतदारसंघातून त्यांना जवळजवळ सहा लाख मतं मिळालेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांचे, मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो. या निवडणुकीमध्ये कोल्हापूरात जो निकाल झाला, असंच काहीसं चित्र सबंध देशभर आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता वेगवेगळ्या राज्यांची समीकरणं वेगवेगळी आहेत, वेगवेगळ्या राज्यातील समस्या वेगवेगळ्या होत्या किंवा जे घटक पक्ष होते त्यामध्ये अंतर्गत काय कुरबुऱ्या होत्या, त्यामुळं सबंध राज्यामध्ये काही फटका बसला असं दिसतंय. महाराष्ट्रातला जर विचार केला तर काही ठिकाणी मराठा आंदोलनाचा फटका बसला, काही ठिकाणी शेतमालाचे दर, कापूस, कांदा या या विषयाचा फटका बसलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तिमार्गाचं थोडंसं चित्र दिसलेलं होतं. तर अशा अनेक कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे समोर उमेदवार काँग्रेसचे जे होते ते कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती होते आणि त्यांच्याबद्दल एक आदर कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना निश्चितपणानं आहे, त्याचाही फायदा त्यांना झालेला आहे. आणि म्हणून हा जो निर्णय झालेला आहे हा पराभव आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. पराभव जरी झाला असला तरी त्याचे चिंतन करणं, त्याचं आकलन करणं हे धर्मप्राप्त आहे. आम्ही भविष्यामध्ये या सगळ्या बाबींचा आकलन करून भविष्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कार कार्यरत राहण्याचा निर्णय घेतला. तुमच्या नोंदी अनालिसिस येथे काय आहे?
काय नेमकी काय नेमकी कारण आहेत?
हे पहा, अनालिसिस अनेक प्रकारे करावं लागेल, राज्य पातळीवर, केंद्र पातळीवर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये जे चित्र झालं, एक एका वाक्यात सांगायचं झालं तर काँग्रेसने या देशावर अडुसष्ट वर्ष राज्य केलेलं आहे. परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये, नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते चॅम्पियन आहे. या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडं कोणताही विकासाचा मुद्दा नव्हता, काहीही ध्येय धोरण नव्हती, काहीही भविष्य नव्हतं, म्हणून त्यांनी संविधान बदलणार आणि महागाई, बेरोजगारी अशी काही कार्ड मोठ्या प्रमाणात त्यांनी वापरली आणि त्याचा परिणाम काहीसा मतदारांवर झाला आहे असं माझं मत.
सर्व नेते मंडळींचे आभार मानण्यासाठी बैठक बोलवली होती. अतिशय मनापासून सर्व घटक पक्षाच्या सर्वच नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी अतिशय जिद्दीनं काम केलं.
त्याबद्दल उमेदवार म्हणून माझ्या पक्षाच्या वतीनं आभार मानण्यासाठी बैठक बोलवली होती. खरं म्हटलं तर कालच्या चर्चेमध्ये पालकमंत्री मुश्रीफ साहेबांनी सूचना केली होती, त्या निमित्ताने ही बैठक घेतली. या पुढच्या काळामध्ये सुद्धा महायुती म्हणून एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये आपण काम करू अशा पद्धतीची चर्चा झाली आणि जिथं कुठं मताधिक्य कमी झालं त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करून पुढच्या काळामध्ये कशा सुधारणा करता येतील या पद्धतीने चर्चा झाली. सर्वप्रथम मला या निमित्तानं त्यासमोर नूतन खासदार आदरणीय छत्रपती शाहू महाराजांचं अभिनंदन करायचं आहे.
किशन हात.
त्यांच्या कारकिर्दीमध्ये कोल्हापूर जिल्हा अधिक उंचीवर जावा विकासाच्या दृष्टीनं या शुभेच्छा मला त्यांना द्यायच्या आहेत. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र धैर्यशील माने यांचा सुद्धा विजय झाला. त्या दोघांच्या माध्यमातून आणि राज्यसभेचे खासदार मुन्ना महाडिक या तिन्ही खासदारांच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजना या कोल्हापूरमध्ये याव्यात, कोल्हापूरचा अधिक विकास व्हावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी त्या दोघांना देतो.
वायरी झाले.
त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये सामान्य माणसांना अतिशय मनापासून भूमिका घेतली आणि म्हणून जवळजवळ सहा लाखापर्यंत मतं मला पडली आणि लाख दीड लाख मतांना जरी माझा पराभव झाला असला तरी मला कागल तालुक्यातून, चंदगड तालुक्यातून जे मुस्लिम मिळाले नाही, त्यामुळे हा पराभव झाला. पण कोल्हापूर शहरामध्ये असेल, दक्षिण मतदारसंघामध्ये असेल, अतिशय अटीतटीनं ही लढाई झाली. त्यामध्ये सर्वच कार्यकर्त्यांनी मनापासून भूमिका घेतल्या, तिथल्या नेते मंडळींनी घेतल्या, जनतेने सुद्धा आम्हाला साथ दिली. पण अनपेक्षित असं मताधिक्य महाराजांना करवीर आणि राधानगरीतून मिळालं, त्यामुळं मताधिक्य थोडं त्यांचं वाढलं. आणि म्हणून मताधिक्य जरी वाढला, निवडणुका येतात जातात, जय पराजय होत असतो. माझ्या वडिलांची शिकवण आहे, विजय झाला तर कधी हरवून जायचं नाही आणि पराजय झाला तर कधी खचून जायचं नाही. या भूमिकेतनं मंडलिक साहेबांचा विचार घेऊन पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही कार्यरत राहणार आहोत. शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी पक्षाची जी युती आहे या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अधिक ताकदीनं आम्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये सहभागी होऊ.
काय का काय कारणं नेमकी वाटतायत
करवीर उत्तर दक्षिणमध्ये खरं तर मोठी प्रमाणात.
श्रीकांत, ये ना मागं प्लीज.
इतक्या मोठ्या प्रमाणात मतं पडली शाहू महाराजांना? काय नेमकी कारणं दिसतायत तुम्हाला प्राथमिक?
शाहू महाराजांची उमेदवारी आधी घोषित झाली होती, त्याचा फायदा त्यांना झाला. माझ्या उमेदवारीला जाहीर व्हायला विलंब झाला, जवळ जवळजवळ पंधरा वीस दिवसाचा काळ गेला. त्या काळामध्ये शाहू महाराजांचे प्रचार प्रसार सुरू जोरानं पुढे गेला. काही माणसं त्या उमेदवारीच्या निमित्तानं त्यांना पहिल्यांदा जोडली गेली आणि माझी उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळं ती मला अडचण त्यामुळे निर्माण झाली आणि त्यामध्ये जे पुढे गेले ते.